नमस्कार, आज मी बनवले आहेत शेवग्याच्या शेंगांची आमटी. तर यासाठी मी या शेवग्याच्या शेंगा निवडून शिरा काढून घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहेत. त्यासाठी आता आपण वाटण तयार करूयात. त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून हा कांदा आपण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता त्याचबरोबर यामध्ये मी थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण तेल टाकून लालसर होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. ते हे वाटण आपण बाजूला काढून घेऊयात व थंड झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटण वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. वाटण आपलं वाटून तयार झालेलं आहे. तर हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. यातलं मी सगळं वाटण वापरलेलं नाही, थोडंसं वापरलं आहे. आता फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे व एक टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. टॅमॅटो शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आले आणि लसणाची पेस्ट या ठिकाणी मी टाकलेली आहे. मिठामुळं काय होतं, टॅमॅटो लवकर शिजतो. उन्हाळ्यात सुक्या भाज्या खाव्याशा वाटत नाहीत, तर अशा पद्धतीनं तुम्ही पातळ रस्सा भाज्या करू शकता. त्यासाठी यामध्ये आता कढीपत्ता, कोथिंबीर ती टाकून घेतलेली आहे. फोडणीमध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर खूप छान लागतो. आता जी घरात असतील नसतील तेवढे सगळे मसाले यामध्ये आपण टाकायचे. यासाठी मी लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, धने पावडर, गरम मसाला, हळद, हिंग. तेल सुटेपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे. व आता यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. मी सगळा मसाला टाकलेला नाही, अर्धा काढून ठेवला आहे व अर्धाच या ठिकाणी मी घेत आहे. आता मसाला जळू नये म्हणून मी या ठिकाणी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. व तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता तेल या ठिकाणी मसाल्याला सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या शेवग्याच्या शेंगा निवडून चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात व चांगल्या परतून घेऊयात मसाल्यामध्ये. शेंगा मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या म्हणजे मसाल्याची चव शेंगांमध्ये उतरते व रस्सासुद्धा एकदम छान असा चविष्ट असा होतो. त्या यामध्ये गरम पाणी टाकायचे, थंड पाणी टाकायचं नाही. सुरुवातीला तरी निदान गरम पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये मी भाजीला दाटसरपणा येण्यासाठी या ठिकाणी येसूर घेतलेला आहे, एक चमचा येसूर घेतलेला आहे. भाजीचं प्रमाण किती आहे त्या प्रमाणामध्ये येसूर आपल्याला भाजीमध्ये वापरावा लागतो. आता मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. मीठ थोडंसं कमी होतं म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. झाकण ठेवून साधारण 15 मिनटं मी ही भाजी शिजवली कोथिंबीर टाकून.
तर ही भाजी बंद करूयात. 15 मिनटानंतर शेवग्याच्या शेंगा एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागतात आणि उन्हाळ्यामध्ये पातळ भाजी चविष्ट लागते, जास्त घट्ट भाजी नको असते. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.